खुलताबाद तालुक्यातील वेरूळ, शार्दुलवाडी, गल्लेबोरगाव, निरगुडी, पळसवाडी आदी गावातील असंख्य कार्यकर्त्यांनी आमदार सतीश चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. आमदार सतीश चव्हाण यांच्या हस्ते खुलताबाद तालुक्यातील विविध ठिकाणी विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन करण्यात आलं आहे. वेरूळ येथील तंटामुक्ती अध्यक्ष नानाभाऊ मिसाळ, ग्रामपंचायत सदस्य हंसराज चव्हाण, त्रिंबक जोनवाल चेअरमन लक्ष्मण मिसाळ, इंदल गुमलाडू गणेश भालेराव, गजानन भालेराव, महेश भालेराव, मिठ्ठू सुलाने, शार्दुलवाडी येथील ग्रामपंचायत सदस्य किशोर जंघाळे, साहेबराव जंघाळे, माणिक जंघाळे, साहेबसिंग जोनवाल, शंकर पवार, रामदास जंघाळे, गल्लेबोरगाव येथील ग्रामपंचायत सदस्य शंकर बुखार, शेषराव भागवत, प्रकाश शेवारे, शंकर दुधारे, संजय दुधारे, विठ्ठल मते, रामदास नाडे, भिकन शेवारे, ज्ञानेश्वर हार्दे, निरगुडी येथील अजबसिंग गोमलाडू, चंदन डेडवाल, पळसवाडी येथील भगवान मसरूब, बाळू ठेंगडे, सोमीनाथ आवटे, काकासाहेब आवटे, सागर आवटे, आकाश भालेराव आदींनी राष्ट्रवादीमध्ये जाहीर प्रवेश केला. आमदार सतीश चव्हाण यांनी सर्वांचे स्वागत करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या आहे. Ramesh Mali, M C N news, Verul.